नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे पंधरा ऑक्टोबर. आज आपण पंधरा, सोळा आणि सतरा ऑक्टोबर या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून ज्या काही अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर एक ट्रफ लाईन इकडे छत्तीसगडपासून तेलंगणा करत, आंध्र करत इकडे केरळपर्यंत सक्रिय आहे. याच ट्रफमुळे आजपासून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राज्यात आजपासून आहे. आज आणि उद्या किंवा परवापर्यंत हा पाऊस राहणार आहे. कोणत्या कोणत्या जिल्ह्यात कसा पाऊस राहील सर्व काही डिटेलमध्ये पुढे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं सकाळच्या साडेनऊ वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये तर इकडे छत्रपती संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, सातारा, त्यानंतर इकडे गडचिरोलीचे दक्षिण भाग, त्यानंतर इकडे बुलढाणा, अकोला, अमरावती या भागातून ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. तसेच सांगली जिल्ह्यात, इकडे सोलापूर जिल्ह्यात, लातूर, नांदेड जिल्ह्यातील काही भाग तुरळक अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या या भागातून सक्रिय आहे आणि कुठेतरी हलके मध्यम थेंब सुद्धा सक्रिय असतील सध्याच्या अंदाजानुसार साडेनऊ वाजताच्या सॅटेलाइट इमेजनुसार. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा पंधरा ऑक्टोबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर पंधरा, सोळा आणि सतरा ऑक्टोबरचा जिल्हा वाईज. तर आज काय परिस्थिती राहील, आज कोणत्या तालुक्यातून पावसाची शक्यता आहे, तर इकडे कुडाळ, सावंतवाडी, आजरा, चंदगड, वैभववाडी, कणकवली, राधानगरी, त्याच्यानंतर शाहूवाडी, पन्हाळा, शिरोळ, यानंतर मिरज मिरज जत, कवठे महांकाळ, तासगाव, विटा, आटपाडी, त्यानंतर इकडे सातारा जिल्ह्यात कराड, कोरेगाव, खंडाळा, फलटण, खटाव, त्यानंतर इकडे वाई, महाबळेश्वर, याच्यानंतर इकडे बारामती, इंदापूर, सासवड, पुणे सिटी, दौंड, यानंतर इकडे शिरूर, खेड, तसेच सोलापूर जिल्ह्यात मंगळवेढे, अक्कलकोट, त्यानंतर मोहोळ, पंढरपूर, माढा, कर्जत, श्रीगोंदा, जामखेड, त्यानंतर पटोडा, आंबेगाव, कैज, यानंतर इकडे बीड जिल्ह्यात वाढाणी, आष्टी, धाराशिव जिल्ह्यात उमरगा, तुळजापूर, कळंब, बार्शी, भूम, त्यानंतर इकडे लातूर जिल्ह्यात निलंगा, उदगीर, शिरूर, अहमदापूर, चकोर, जळकोट, त्यानंतर रेणापूर, नांदेड जिल्ह्यात लोणा, नायगाव, बिलोली, डिगलो डिगलोर, त्यानंतर हिमायतनगर, अर्धापूर हे जे तालुके आहेत या सर्व तालुक्यातून आज तुरळक ठिकाणी, सार्वत्रिक नाही पण थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह किंवा बिना मेघगर्जनेसह पावसाच्या सरी होतील. मी परत सांगतोय, हा पाऊस सार्वत्रिक नसेल, काही भागात होईल, काही भाग कोरडे सुद्धा राहतील, पण ढगाळलेलं हवामान सर्व जिल्ह्यातून होणार आहे.
त्यानंतर इकडे गडचिरोली जिल्ह्यात सिरोंचा, भामरागड, इटापल्ली, मुलचेरा, चामोर्शी, धनोरा, अमोरी, त्यानंतर इकडे आहेरी, गोंडपिपरी, त्यानंतर राजुरा, यानंतर इकडे चंद्रपूर जिल्ह्यात सावली, भद्रावती, बालापूर, जारीजमानी, त्यानंतर वणी, कालापूर, यवतमाळ जिल्ह्यात मुहुर किनवट, त्यानंतर इकडे उमरखेड, महागाव, पुसद, डिग्रस हे जे तालुके आहेत, रालेगाव, यवतमाळ हे जे तालुके आहेत या भागातून सुद्धा आज तुरळक ठिकाणी मागाशी सांगितल्याप्रमाणे थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह किंवा बिना मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. यानंतर आजचा जर पंधरा ऑक्टोबरचा जिल्हावाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, पुणे, बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळ हा जो सर्व भाग आहे या भागातून आज ढगाळलेलं हवामान होईल आणि थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह किंवा बिना मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. सार्वत्रिक पाऊस नसेल, काही भाग कोरडे सुद्धा राहतील. त्यानंतर स्थानिक ढगनिर्मिती झाली तर इकडे गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, वाशिम, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिकचे पूर्व भाग या भागातून सुद्धा आणि इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा जो सर्व हिरव्या कलरमधील भाग आहे या भागात सुद्धा स्थानिक ढगनिर्मिती झाली तर कुठेतरी मेघगर्जनेसह हलका मध्यम पाऊस किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर होऊ शकते, पण सार्वत्रिक पाऊस या भागात सुद्धा नसेल. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचे राहिलेले भाग, पालघर, ठाणे, रायगड, मुंबई विशेष पावसाची किंवा पावसाची शक्यता ही या भागातून नाही. रायगड जिल्ह्यात कुठेतरी हलका मध्यम होऊ शकतो आजसाठी म्हणजेच पंधरा ऑक्टोबरसाठी. याच्यानंतर सोळा ऑक्टोबर, सोळा ऑक्टोबरला काय परिस्थिती राहील तर सातारा, पुणे, नाशिक, धुळे, जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, अहिल्यानगर हा जो सर्व पट्टा आहे या पट्ट्यातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. तसेच अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मुंबई, पालघर, ठाणे, नंदुरबार हा जो सर्व पट्टा आहे हिरव्या कलरमधील या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान उद्यासाठी राहील आणि जर स्थानिक ढगनिर्मिती झाली एका दुसऱ्या ठिकाणी तर हलका मध्यम होऊ शकतो, पण सार्वत्रिक नाही. ढगाळलेलं हवामान सर्व जिल्ह्यातून या भागातून राहणार आहे आणि गडचिरोली जिल्ह्यात सुद्धा हलका मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. राहिलेल्या जिल्ह्यातून नागपूर, भंडारा, याच्यानंतर चंद्रपूर, यवतमाळ, भंडारा, गोंदिया हा जो सर्व भाग आहे नागपूरचा या भागात सुद्धा पावसाची शक्यता नाही, मात्र ढगाळलेलं हवामान राहील.
त्यानंतर सतरा ऑक्टोबरला काय परिस्थिती राहील तर सतरा ऑक्टोबरला पाऊस हा आज आणि उद्या जो पडणार आहे तो परवा थांबेल सतरा ऑक्टोबर रोजी. सत सतरा ऑक्टोबरला इकडे धुळे, नाशिक, पालघर, नंदुरबार हा जो पट्टा आहे या भागातून हलक्या मध्यम पावसाचा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. गडचिरोलीच्या दक्षिण भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी राहील आणि राहिलेल्या जिल्ह्यातून ढगाळलेलं हवामान राहील, अंशतः ढगाळलेलं हवामान. जळगाव, अकोला, अमरावती, इकडे हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, जालना हा जो सर्व पट्टा आहे या भागात या भागात ढगाळलेलं हवामान सतरा ऑक्टोबरला राहील, अंशतः ढगाळलेलं हवामान. मात्र पावसाची शक्यता आपल्या अंदाजानुसार नाहीये. काय बदल वाटला तर उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगू. आणि विदर्भात राहिलेले जे जिल्हे आहेत यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया या भागात पावसाची शक्यता सतरा ऑक्टोबरला नाहीये. यानंतर हवामान खात्याने आजसाठी पंधरा ऑक्टोबरसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिले आहेत ते पाहूया. तर आज हवामान खात्याने इकडे गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, अकोला, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुण्याचे घाटबाग या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. यानंतर रायगड, ठाणे, नाशिक, जळगाव, नाशिकचे घाटबाग, यानंतर इकडे हा हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. आपल्या अंदाजानुसार इकडे यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आजसाठी राहील. तर हा होता पंधरा, सोळा आणि सतरा ऑक्टोबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे त्यांच्यापर्यंत पोहोचेल. त्यांची जी कामं आहेत ती लवकरात लवकर करून घेतील शेतकरी वर्ग. सध्याच्या सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.